नमस्कार, मी अमोल गावडे. यूट्यूब आहे आमचं चॅनल आणि यूट्यूबवरती आम्ही विवाह स्थळांची डायरेक्ट आम्ही फोन नंबर सहित जाहिराती घेतो आहे. तर मी मुलींची जी स्थळं आहेत तिथे मी फोन नंबर टाकत नाही आहेत. त्या मुली बघत असतात आम्हाला आणि ते जे बायोडाटा जे पाठवतात त्या स्थळांचं केव्हा केव्हा वाचन करतो मी. वाचन म्हणजे केव्हा केव्हा असे टाकलेले आहेत व्हिडिओ, मी सगळेच व्हिडिओ टाकत नाही. बरं, मुलं लोकं म्हणजे जे वर आहेत ते लोकं जाहिराती देऊ शकतात. कारण कसं, मुलींनी जाहिराती दिल्या तर काय होणार, वात्रट जी मुलं असतात ते त्यांना त्रास देणार. म्हणून मी मुलींची जाहिराती घेत नाही. मुलींना सांगतो तुम्ही फ्रीमध्ये बघा. आता मुलींना फ्रीमध्ये का सांगतो, कारण मुली मिळत नाहीत एकतर. मग त्यांनी जरी फ्रीमध्ये जरी बघितलं तरी खूप उपकार झाले असे समजूया आपण. कारण कसं, त्यांना कुठेतरी त्यांची चॉईस मिळून जाईल. बरं, आता आजच्या दिवसात मला 3 बायोडाटा आले मुलींचे. 3 बायोडाटा मला त्यांनी पाठवले. त्यापैकी एक कमी शिकलेली मुलगी सांगतो आहे मी, 2 आहेत ते शिकलेले आहेत. कमी शिकलेली मुली सांगतो, कारण कमी शिकलेल्या मुली मिळत नाहीत. मला सर्रास मुलींचे फोन येत असतात, भरपूर येतात. आणि मुलींचे असे ना, मुलांचेसुद्धा खूप येतात, पण मुलींचे येतात. कारण कसं, मी नाही म्हणू शकत नाही की मुलींचे येत नाहीत. कारण काय, कारण मुलांची जाहिराती आम्ही लावतो, त्याच्यामुळे मुलींचे सर्रास आम्हाला फोन येतात. तर मुलींचे बायोडाटा मला 3 आलेत आज. मी सगळे सांगत नाही आणि मी लग्न जमवत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, मी लग्न जमवत नाही हे लक्षात घ्या. हां, त्यासाठी फोन करू नका कोणी. तुम्ही जे काय करणार ते मेसेज करून ठेवा, कारण मला इतर कामं आहेत, मी सगळेच हे करू शकत नाही. ठीक आहे. आता ही जी मुलगी आहे कमी शिकलेली आहे, 12वी झालेली आहे ही मुलगी. मोहिते पाटील तिचं नाव आहे, मी नाव सांगत नाही आहे. तर 21/8/1999मधली मुलगी आहे ही, 21/8/1999मधली आहे. आणि सकाळी जन्मवेळ आहे 4:47 सकाळी पहाटे. आणि जन्म कांजूरमार्ग मुंबईला जन्म झाला तिचा. आणि 12वी शिक्षण आहे. वडिलांच्या व्यवसायात मदत करते. वडिलांचा व्यवसाय कुठे बघूया. वडिलांच्या व्यवसायात मदत करते एवढं लक्षात ठेवा. उंची 5 फूट 3 इंच, वजन आहे 48 किलो. रंग निमगोरी आहे. वडील आनंदराव मोहिते, आनंदराव दिनकरराव मोहिते पाटील. त्यांची शेती आहे, म्हणजे द्राक्षबाग आणि पोल्ट्री फार्म आहे. हां, म्हणजे ती मुलगी एक तर द्राक्षबागमध्ये काम करत असेल, नाही तर पोल्ट्री फार्ममध्ये काम करत असेल. आई आशाताई मोहिते, आशाताई आनंदराव मोहिते पाटील. ओके. भाऊ विजयकुमार आनंदराव मोहिते पाटील. हे नावं सांगितले त्यांनी. हे नावं कशाला सांगितले. तो भाऊ आहे तो कांजूरमार्गला राहतो, कांजूरमार्ग मुंबईला राहतो. मुलगी कुठ, हा कांजूरमार्गला राहतो भाऊ. बहीण दिशा मोहिते ही पण कांजूरमार्गला राहते, मग नोकरी करतात हे लोक. हां, भाऊ नोकरी करतो आहे आणि बहीणसुद्धा नोकरी करते, ती कांजूरमार्गला असतात. मुलीचे मामा वसंतराव मोरे पाटील, ओके, हे प्राथमिक स्कूलमध्ये शिक्षक आहेत आणि हे पण मुंबईला आहेत, माहीमला, माहीम मुंबई, मुंबईमध्ये माहीमला शिकवतात की राहतात मला माहीत नाही, माहीम असं सांगितलं आहे. आता मुलीची अपेक्षा जी आहे ना, नवरा व्यसनी नसावा, सगळ्यात महत्त्वाचं. आजकाल व्यसन असतं. नोकरी किंवा व्यवसाय चालेल, मुलगी व्यवसाय करू शकते. अरे वा, हे छान आहे. बरं, म्हणजे मुलगी व्यवसाय करू शकते एवढं लक्षात ठेवा. तिला एखादा व्यवसाय करून दिला तर ती करू शकते असं. आणि ही मुलगी राहणार नाशिक, नाशिकचे आहे, ते नाशिकचे आहेत. पत्ता दिला आहे त्यांनी, मी पत्ता शेअर करत नाही आणि फोन नंबर पण दिले आहेत, मी फोन नंबर शेअर करत नाही, मी ते काम करत नाही. आणि मी कृपया मला फोन नंबरसाठी मेसेज करू नका, मी कुणालाही नंबर देणार नाही आहे. हे लोकं माझा चॅनल बघतायत, त्याच्यामुळे कसं ज्या लोकांना विश्वास असेल त्यांनी त्या या मुलीच्या संदर्भात जे कोण असतील सुटेबल असं त्यांनी जाहिरात लावू शकतात, जर त्यांची परिस्थिती असेल तर. उगाच ओढाताण करून जाहिराती लावू नका, कारण लग्न आहे, इथे 4 दिवसाचा खेळ नाही आहे. त्याच्यामुळे कसं ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी जाहिराती लावायच्या आहेत. बरं, आता ही मुलगी काय शिक्षण, हां, शिक्षण 12वी आहे तिचं आणि ती द्राक्षबाग आणि पोल्ट्री फार्ममध्ये काम करते, म्हणजे होतकरू मुलगी आहे ही. होतकरू मुलगी आहे म्हटल्यानंतर कसं ज्या घरात कुठे जाईल ती तिथे सोनं करेल ती, कळलं ना, कारण अशा मुली दुर्मिळ असतात. आणि माझ्याजवळ 2 अजून मुली आल्यात, त्या शिकलेल्या आहेत, तर त्याच्यामुळे कसं त्यांचे बायोडाटा मी शो करत नाही. असे रोज येतात बायोडाटा मला, रोज केव्हा एक येतो किंवा 2 येतात, 3 असे येतच असतात. आता सीझन नाही आहे पण तरी पण बायोडाटा येतात, कळलं ना. पुढे सीझनला तर मला वेळ पण नसणार, पुढे मला 2-2 3-3 महिने कॉल पण लागणार नाहीत, एवढी कंडिशन असणार खराब. त्याच्यावर कॉल कोणी करू नका, मेसेज करायचे व्हॉट्सअपला. माझा हा जो नंबर आहे तो व्हॉट्सअपलासुद्धा आहे. तो व्हॉट्सअपला मेसेज करा कोणाचं काही प्रॉब्लेम असतील तर. आणि जास्त मला त्रास देत राहू नका, कारण मला खूप कॉल असतात, संपूर्ण महाराष्ट्र बघतं आहे. आज नाही म्हटलं तर आजच्या दिवसात काहीतरी म्हणजे आज 48 तासात 1 लाख 1,59,000 आणि काहीतरी बघितलं वरती लोकांनी. म्हणजे एवढे लोक मला बघतायत. 48 तासाचा हा रिपोर्ट आहे. म्हणजे असे बघतच राहणार लोक, आता वाढत वाढत जाणार पुढे पुढे असं. आणि सबस्क्रायबर पण वाढत आहेत हळूहळू. सबस्क्रायबर मित्रांनो माझे जास्त नाही आहेत आणि मी एवढा मोठा यूट्यूबर नाही आहे. मला अजून खूप कमी लोकं बघतायत. मी मोठा कोण नाही आहे, पण जे काय आहे पुरेसं आहे. कारण खूप लोकं बघतात, मला एवढे कॉल येतात म्हटल्यानंतर लोकं बघतात हे मला कळतं आहे. कळलं ना? बाकी लोकांना किती रिपोर्ट येतो मला माहिती नाही. लोकांना आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, तुम्ही हा विचार करू नका की बाबा फोन येत नाही किंवा किंवा काही काही लोकं सांगतात मला की गावडे फोन येत नाही आम्हाला.